नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षेमधनं विविध पदावर विद्यार्थी मजल मारत आहेत. मावळ तालुक्यामध्ये उपजिल्हाधिकारी पदावर स्वाती दाभाडे म्हणायच्या तरुणींनी आपला ठसा उमटवला. त्यानंतर अनेकांनी त्याच पावलावर पाऊल देत लग्न झाल्यानंतर पण दहा वर्षांनी अश्विनी विशाल गाडे यांनी पी एस आयची परीक्षा उत्तीर्ण केली आणि टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमधली फळणे गावची श्रुती मालपोटे हिनं मुलीमध्ये पी एस आयमध्ये तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली. आणि आज टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील शेतकरी कुटुंबामधनं राजू लक्ष्मण असवले हा एम पी एस सी परीक्षेमधनं महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे आणि त्याचं मावळ तालुका, पुणे जिल्हा आणि मित्रपरिवाराकडनं त्याच्यावर शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना वाटतं की स्प स्पर्धा परीक्षेचा अभ्यास का करावा, पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना जे काही पेशन्स असतात ते पेशन्स ज्याच्याकडे आहे तोच विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. शेतकरी कुटुंबामध्ये असणारा जो आर्थिक प्रश्न हा फार मोठा असतो, पण त्या प्रश्नाला बाजूला सारून आज या ठिकाणी राजू लक्ष्मण असवले यांनी महसूल सहाय्यक पद जे प्राप्त केलेलं आहे त्या संदर्भात आम्ही त्याच्याकडनं जाणून घेत आहे. प्रथम तुझं अभिनंदन.
Thank you sir.
तुझ्यामुळं अनेक विद्यार्थी तुझा आदर्श घेऊन पुढे जाणार आहेत. तुझा अल्प परिचय सांग.
सर माझं नाव राजू लक्ष्मण असवले, राहणार टाकवे बुद्रुक. सर माझं प्राथमिक म्हणजे शेतकरी कुटुंबामध्ये सर माझे आई वडील, दोन बहिणी आहेत मोठ्यांना, त्यांची आता सध्या लग्न झालेली आहेत.
कुटुंबामध्ये कोण कोण आहे?
आणि माझे चुलत भावंड वगैरे म्हणजे वडिलांना चार चुल म्हणजे वडील पकडून चार चुलते आहेत माझे.
बरं, कोण कोण चुलते?
क राम असोले म्हणून एक वड वडील लक्ष्मण असोले व दोन चुलते वारले ते त्यांची मुलं आहेत मोठ्यांनी.
बर, मला सांग की तुझं आता जे शिक्षण झालेलं आहे पहिलीपासून ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनपर्यंत कुठं झालं?
सर माझं प्राथमिक शिक्षण हे प्राथमिक शाळेतच झालेलं आहे, टाकव्यामध्येच. पहिली ते सातवीपर्यंत मी प्राथमिक शाळेत होतो, जिल्हा परिषद शाळेमध्ये हो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
त्याच्यानंतर सात आठवी ते दहावीपर्यंत माध्यमिक शिक शिक्षण हे न्यू इंग्लिश स्कूल टाकवे बुद्रुकमध्ये झालेलं आहे. आणि उच्च माध्यमिक शिक्षण हे ग्रा इंद्रायणी महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. हो, तळेगाव दाभाड्यामध्ये झाले इंद्रायणी महाविद्यालय.
तळेगाव दाभाडे येथे. बर, आणि ग्रॅज्युएशन?
त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन डिग्रीचं शिक्षण माझं अहमदनगरला झालेलं, पाथर्डीमध्ये बाबूजी आड महाविद्यालयामध्ये.
बर, आणि
गायत्री नाही.
स्पर्धा परीक्षेची जी तयारी केली ती क कशी तयारी केली आणि कुठनं प्रेरणा भेटली, कुणाचं मार्गदर्शन भेटलं?
सर प्रेरणा म्हणजे माझी सुरुवात सर खरी सुरुवात माझी दोन हजार तेरापासनं मी वेटलिफ्टिंग क्षेत्रात जसं गेलो, खरे माझ्या करिअरची सुरुवात तिथनं झालेली. आमच्या जांभूळकर सर म्हणून आहेत, त्यांना मी भेटलेलो की आमच्या गावामध्ये वेटलिफ्टिंगमध्ये शुभम लोंढे म्हणा एक मोठा खेळाडू होता, त्याच्या पायावर पाय ठेवून आम्हाला असं.
तर गावामधीलच एक शुभम लोंढे म्हणून एक खेळाडू आहे, राष्ट्रीय खेळाडू होता. त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर असं म्हणजे वडिलांची इच्छा असायची की आपल्याही घरातनं कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी त्यानंतर दहावी म्हणजे मी नववीमध्ये होतो त्यावेळेस. त्याच्यानंतर जांभूळ
जांभूळकर सरांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांची मुलगी जुई जांभूळकर ती पण वेटलिफ्टिंग क्षेत्रात होती. काय
सर वेट जुई आणि आम्ही वेटलिफ्टिंग क्षेत्रातही होतो आणि स्पर्धा परीक्षा अभ्यासातही होतो. म्हणजे जवळपास आम्ही सात आठ वर्ष एकत्रित अभ्यासही केलेला आहे आणि वेटलिफ्टिंगसुद्धा केलेलं आहे. पण गावात म्हणजे वडिलांची इच्छा होती नाही की आपल्याही घरातनं कोणीतरी वर गेलं पाहिजे, केलं पाहिजे. त्यानंतर मी वेटलिफ्टिंग जशी सुरुवात केली, मी दोन हजार तेराला सु म्हणजे दोन हजार बाराला सुरुवात झालेली माझी तशी, पण दोन हजार तेराला मी एक वर्ष प्रॅक्टिस करून पहिल्याच वर्षी नॅशनल गेलो होतो. त्याचा खूप आनंद झाला वडील वडिलांनाही गावल्यांनाही. त्यानंतर मग कंटिन्युटी ठेवली. जवळपास सात ते आठ वर्ष मी वेटलिफ्टिंगच वेटलिफ्टिंग क्षेत्रातच राहिलेलो. जवळपास आठ वर्षामध्ये मी सात वेळा नॅशनल खेळलेलो आहे. म्हणजे फक्त जांभूळकर सर आणि बेरेलाल दुबे काका यांच्यामुळेच झालेले शक्य.
बर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना तुझी दैनंदिनी कशी होती, वेळापत्रक कसं होतं?
सर वेळापत्रक म्हणजे माझी सुरुवात जवळपास म्हणजे सहाला लोक कधी कधी मी आता अगोदर पुण्याला अभ्यासाला जायचो. जवळपास माझी आई स्वतः लवकर उठून पाच वाजता उठून डबा करून देत असायचे मला त्यावेळी. पण नंतर मग पुण्याला आता एक क्लास लावलेला मराठीचा वगैरे, दोन तीन क्लास लावलेले, मग क्लास वगैरे करायचो. त्याच्यानंतर दुपारी वडगावलाच अभ्यास करायचो मी. वडगावला केल्यानंतर संध्याकाळचा व्यायामासाठी वेळ देत असायचो. जवळपास सर माझं नंतर नंतर क्लासेस वगैरे कंप्लीट झाल्यानंतर दैनंदिन शेड्यूल माझ्या बारा तासाचा अभ्यासाचा असायचं.
बर, यामध्ये किती वेळा स्पर्धा परीक्षा दिल्या आणि कोणकोणत्या स्पर्धेमध्ये तुम्ही यश मिळवलं होतं? आता तुम्ही महसूल सहाय्यक म्हणून तुमची ही जी सहाय्य पद आहे, याच्या अगोदर कुठल्या परीक्षा दिल्या आणि कितवी परीक्षा ही?
सर मी खरी सुरू म्हणजे अठराला अभ्यास चालू केला, पण त्यावेळी लिफ्टिंगही चालू होतं. त्याच्यानंतर पूर्णपणे आम्ही अभ्यास चालू केला तर दोन हजार वीसलाच लॉकडाऊनमध्ये, म्हणजे कोरोनामध्ये अख्खं जग थांबलं होतं, पण मी कधीच न थांबता कंटिन्यू अभ्यास चालू ठेवलेला. त्याच्यानंतर पहिल्या अटेम्प्ट मी दोन हजार वीसला झालेला, पण ती परीक्षा होतोच तोपर्यंत दोन हजार बावीस उजडलं. ती दोन हजार वीसची परीक्षा बावीसमध्ये झाली. त्यानंतर मी बावीसला झाल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये पूर्वपरीक्षाही पास झालो, मुख्य परीक्षाही झालो. मुख्य परीक्षेला चोपन्न मार्काचा चव्वेचाळीस मार्काचा लीड असताना सुद्धा म्हणजे इंटरव्ह्यू देऊन आलेलो मी, पण फायनल रिझल्ट माझं नाव नाही आलेलं. म्हणजे श्रुती मालपटे तुम्ही आता नाव घेतलं मागाशी, श्रुती आणि आम्ही एकत्रितच असायचो त्यावेळेस.
बर, महसूल सहाय्यक हे जे पद आहे या पदाबाबत माहिती द्या नेमकं.
सर महसूल सहाय्यक हे पद ग्रुप सीमध्ये मोडतं. एम पी सी अंतर्गतच झालेली परीक्षा. ही परीक्षा सर दोन हजार तेवीसला ॲड आलेली. जवळपास तीन वर्षांनंतर दोन वर्षांनंतर रिझल्ट लागतोय त्या.
आता यामध्ये जे आहे, तुम्ही जे नव्याने स्पर्धा परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना काय मार्गदर्शन करा?
त्यांना मार्गदर्शन सर मी एकच सांगेल की शांतता, संयम आणि सातत्य या गोष्टी जर कंटिन्यू ठेवल्या तर तुम्हाला यश हमखास आहे.
बरं, आता महसूल सहाय्यक म्हणून तुमची निवड झाली, पण भविष्यात आणखी दुसऱ्या पदावर कुठं जायचंय, आणखी परीक्षा द्यायच्यात काय?
सर, माझी इच्छा अगोदर पोलीस खात्यात जायचीच होती. मी जवळपास दोन वेळा अटेम्प्ट दिले, पी एस आयचे दोन वेळा इंटरव्ह्यू दिलेले आहेत. त्यानंतर मी दोन हजार वीसला एक इंटरव्ह्यू दिलेला आणि दोन हजार बावीसमध्ये एक दिलेली आणि दोन हजार तेवीसला ज्यावेळी एक्झाम दिल्या होत्या P S I, S T I असो, सगळ्या पूर्व परीक्षा पास झालो होतो. ग्रुप सीच्यामध्ये पण क्लास टॅक्स असिस्टंट असो किंवा लिपिकचा वगैरे असो, आता ही महसूल झालो तेही त्याच्यातच येते. सर्व परीक्षा पास होऊन मी शेवटी नियुक्ती माझी महसूल सहाय्यक म्हणूनच झालेली.
मावळ तालुक्यामध्ये जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत नाही. त्या मार्गदर्शनाअभावी अनेक विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेपासून दुरावलेले असतात. तर टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हे आंधरमावळाचं मुख्यालय आहे. तुम्हाला असं काही वाटतं का की या भागातनं विद्यार्थी स्पर्धा परीक्षेतनं पुढे गेले पाहिजे म्हणून एखादं स्पर्धा परीक्षा केंद्र ग्रामपंचायत आणि ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं उभं करावं असं?
शंभर टक्के सर, केलंच पाहिजे. जवळपास आंधरमाळामधून खांडी बसून असो किंवा अक्षरशः तळेगावला पुण्याला तिकडनं पोरं येत असतात, लोकलला सकाळचे येत असतात, जात असतात. पण माझं एक मत आहे की टाक्यामध्ये व्हायलाच पाहिजे, एखादी लायब्ररी तरी व्हायला पाहिजे. त्या टाकत म्हणा किंवा वडगावमध्ये ही लायब्ररी, मोठी लायब्ररीची गरज आहे सध्या, ती व्हायलाच पाहिजे. आता क्लासेससाठी बऱ्याचशा मुलांना पुण्याला वगैरे जावं लागतं. आता मी स्वतः अगोदर पहिल्या लोकलला वगैरे जाऊन पुण्याला क्लासेस वगैरे करणं दुपारी यायचा. त्याच्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये मी सर पूर्ण अभ्यास, आता मोबाईलचा हा दुर्वापर मुलं करतात असं ऐकत असो म्हणजे आपण सगळे, पण मी प्रॉपर अभ्यास मोबाईलवरच जास्तीत जास्त अभ्यास केलेला आहे सर. पूर्ण लॉकडाऊनमध्ये सगळे क्लासेस वगैरे ऑनलाईन चालू होते, सगळा अभ्यास मला लॉकडाऊनमध्ये ऑनलाईनच झालेला.
तर या ठिकाणी राजू लक्ष्मण असवले महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. मावळ तालुक्यामधील विद्यार्थ्यांचा हा टक्का आता स्पर्धा परीक्षेकडे वाढत आहे. तर या ठिकाणी राजू असवले यांचे वडील आहेत, जरा वडिलांकडनं जाणून घेऊ, कारण शेतकरी कुटुंबात असल्यानंतर शिक्षण जेमतेम झालेलं असतं, पण मुलांनी काहीतरी करावं ही जी इच्छा आहे. काय सांगाल राजू विषयी, काय नाव?
मला तर खूप गोडच वाटलेलं आहे. मी गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझा मुलगा एवढा M P C P S I साहेब झालेला आहे. खूप खूप आनंद आहे.
राजूची आई आहे या ठिकाणी मंगलताई असवले, तर त्यांच्याकडनं जाणून घेतो, कारण एक मुलगा अधिकारी होतोय, मग एक कुटुंबाला एक आधार भेटतोय यामध्ये जे आहे. बरं, कसं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप आनंद झाला एवढं सांग.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
बरं, तर या ठिकाणी रा, राजूची ताई आहे वैशाली ताई शिंदे, काय सांगाल नेमकं, कसं वाटलं तुम्हाला?
सर्वप्रथम त्याला माझ्याकडून आणि आमच्या शिंदे परिवाराकडून त्याला पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. आणि ज्या दिवशी त्याचा रिझल्ट लागला त्या दिवशी मी रात्री उशिरा पाहिलं आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी नऊ वाजताच त्याला भेटायला आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं हे जे असवले कुटुंब आहे इथं खूप म्हणजे कष्टातनं पुढं आलेलं आहे. सगळे माझे वडील, चुलते, चुलती, आई सगळेजण कष्टातनं पुढं आले, शेती करतच. आणि या सगळ्या कुटुंबामधनं एकमेव राजू हा शिक्षणाच्या बाबतीत तो पुढं गेलेला आहे. आणि तो ज्या म्हणजे स्पोर्टमधनं शिक्षणाच्या बाबतीत आणि त्याच्याकडनं आदर्श असा घेण्यासारखा आहे. आता ही जी बाकी भावांची मुलं आहेत, मुली आहे, ही नक्कीच राजूचा आदर्श घेऊन नक्कीच ही पुढेही खूप मोठे मोठे अधिकारी होतील. तसेच माझ्याही कुटुंबातली माझीही मुलं नक्कीच त्याच्या मामाचा आदर्श घेऊन हा वारसा पुढं चालवतील. म्हणजे एक असवले कुटुंब पण, शिंदे कुटुंब पण, माझ्या ज्या बहिणी आहे बोऱ्हाडे, येवले, ह्या सगळ्या कुटुंबातली मुलं नक्कीच त्यांच्या ह्या असवले कुटुंबातल्या मुली त्यांच्या चुलत्याचा, माझ्या कुटुंबातली त्यांच्या मामाचा आदर्श घेऊन हा वारसा नक्कीच पुढे चालवतील. आणि शिक्षणाला खूप चांगल्या पद्धतीनं महत्त्व देऊन हे मुल सगळीजणं खूप मोठ्या पदावरती पोचतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि राजूला भावी आयुष्यासाठी खूप भरभरून शुभेच्छा देते.
तर येवले ताई आहेत या ठिकाणी. काय तुम्हाला नेमकं म्हणजे तुमचा भाऊ महसूल सहाय्यक झालाय, काय तुमच्या भावना आहेत त्याच्याविषयी?
ज्या क्षणाची आम्ही खूप वाट बघत होतो तो क्षण आज आला.
तर एक आनंद अश्रू असतात. जर कष्टाला यश मिळालं तर माणसाला एक आपलंसं वाटतं. आणि असवले कुटुंबियामध्ये राजूंनी जे यश मिळवलेलं आहे आणि आणखी त्याला यश मिळवायचंय, या यशामध्ये त्याचे चुलत भाऊ आहेत, त्याचं कुटुंब आहेत. काय सांगाल नेमकं राजूविषयी?
अ, राजूला पहिल्यांदा अ, खूप खूप शुभेच्छा. त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप अभिनंदन. त्यांनी जे केलं आजपर्यंत आमच्या घरात कोणीही केले नाही. गावाचाही अभिमान खूप आहे त्याला.
तर राजूला त्याच्या भा भावी आयुष्यासाठी मावळ चोवीस तासच्या वतीनं शुभेच्छा. आणि खरंच राजू, काही विद्यार्थी तुझ्याकडे मार्गदर्शनासाठी येतील की तू महसूल सहाय्यकपदी तुझी निवड झाली, तर अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी तू वेळ देशील किंवा काही शाळेमध्ये तुला व्याख्यानाला बोलवते ना, अशा वेळी वेळ देशील, काय काय सांगशील?
सर नक्कीच वेळ देणार. आपण पुढे गेलो दुसऱ्यांना पुढे घेऊन जाणार. सर तुम आता कॅमेऱ्यासमोर सांगतो की माझे जवळपास नऊ पुतणे पुतणे आहेत आणि सहा भाचे आहेत. या सर्वांना पुढे न्यायचं का माझं असणार इथनं पुढं.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.